पहलगाम येथे पाकिस्तानी दहशतवाद्यांनी पर्यटकांवर अमानुषपणे केलेल्या हल्ल्यास भारतीय सैन्य दलांनी ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातील दहशतवाद्यांची ठिकाणी नेस्तनाबूत करून जोरदार प्रत्युत्तर दिले. भारतीय लष्कराच्या शौर्याच्या सन्मानार्थ बुधवार दिनांक 21 रोजी काढण्यात आलेल्या तिरंगा रॅलीत नागरिकांनी देशभक्तीचे अनोखे दर्शन घडवत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. राष्ट्रीय एकात्मता व भारतीय लष्करातील शूर जवानांच्या सन्मानार्थ वणी येथील बुधवारी सकाळी 10 वाजता तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीत तालुक्यातील सर्वपक्षीय पदाधिकारी, विविध समाज घटक, संस्था, संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी सहभाग घेत देशप्रेम व एकतेचा संदेश दिलाय. रॅलीत डीजेवर देशभक्तीपर लावलेली गीते व भारत माता की जय, वंदे मातरम, जय जवान जय किसानच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. रॅली देवी मंदिर चौक, शनी मंदिर, महाराणा प्रताप चौक, शिंपी गल्ली, संताजी चौक, पोलीस स्टेशन, बस स्थानक मार्गे काढण्यात येऊन छत्रपती संभाजी महाराज चौकात सांगता झाली. यावेळी भारतीय लष्कराने राबवलेल्या ऑपरेशन सिंदूर यांची माहिती देत संताजी शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष महेंद्र पारख, उपसरपंच विलास कड, प्रवीण बोरा यांनी माहिती देत भारतीय लष्कराचे अभिनंदन केले. रॅलीत सहभागी झालेले माजी सैनिक दिलीप चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील, पोलीस उपनिरीक्षक गणेश कुटे यांचा उपस्थित पदाधिकाऱ्यांच्या हस्ते गौरव करण्यात आलाय. राष्ट्रगीताने तिरंगा रॅलीची सांगता झाली. रॅलीत उपसरपंच विलास कड, वमकोचे अध्यक्ष महेंद्र बोरा, भाजपाचे वणी मंडल प्रमुख वसंत कावळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका प्रमुख राजेंद्र उफाडे, आदिवासी बचाव अभियानाचे प्रमुख प्राध्यापक अशोक बागुल, किरण गांगुर्डे, बाळासाहेब घडवजे, प्रवीण दोशी, दिगंबर पाटोळे, अनिल गांगुर्डे, किशोर बोरा, नितीन झोटिंग, श्याम मुरकुटे, कदम, बाळासाहेब देशमुख, ज्योती देशमुख, कृष्ण मातेरे, सचिन कड, तुषार शर्मा, नेमदेव पैठणे, रितेश पारख आदींसह शेकडो देशप्रेमी सहभागी झाले होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.